जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मध्यप्रदेशचे IAS आहेत अधिकारी, त्यांना म्हणे ब्राह्मणाची मुलगी पाहिजे. जोपर्यंत त्यांना कोणी ब्राह्मणाची मुलगी देणार नाही त्यांच्या मुलाला लग्नासाठी म्हणा किंवा आणखीन कोण्या गोष्टीसाठी, तोपर्यंत त्यांच्यामध्ये या देशामधली जाती व्यवस्था संपलेली आहे असं ते मानत नाही. कास्टिझमचा इश्यू जो आहे आपल्या देशामधला तो संपलेला आहे असं ते मानत नाही. बऱ्याच लोकांना ही गोष्ट खूप सामान्य वाटते. कुठल्याही समाजाच्या स्त्रियांवरचा हा रिमार्क तर it's okay, काय बरोबरच बोलले की जोपर्यंत जाती व्यवस्था म्हणजे रोटी बेटी व्यवहार होत नाही. सावरकर पण हेच बोललेत ना की इंटरकास्ट मॅरेजेसच्या संदर्भात सावरकरांचं जे अशाच पद्धतीचं स्टेटमेंट आहे की ते जास्तीत जास्त झाले पाहिजे. फक्त ती बोलण्याची जी पद्धत आहे ना, जब तक कोई देता नाही, म्हणजे ते विवाहाबद्दल बोलत नाही आणि त्यांच्या बोलण्याचं इंटेन्शन सुद्धा जर तुम्ही ते रिमार्क जर का ऐकलं, आता त्याला लिपापोती चालू आहे की नाही ते त्यांनी असं अशा पद्धतीनं म्हटलंय, तशा पद्धतीनं म्हटलंय. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की याच्यामध्ये ठीक आहे ना, ब्राह्मणांच्या मुलींबद्दल बोलले, त्यामुळे इतर लोकांना त्याची काय देणं घेणं आहे. तर एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो ब्राह्मण हे जात्यात आहेत आणि इतर सवर्ण महाराष्ट्रात जसा मराठा आहे हा सुपात आहे. ही जी मानसिकता आहे की तुमच्या मुली द्या, ही मुळात प्रचंड घाण मानसिकता आहे. जातीवाद त्याच्या ठिकाणी आहे आणि अशा पद्धतीनं मुली मागण्याची ही जी पद्धत आहे ती आपल्या ठिकाणी. म्हणजे त्यांचा तो नेता मांझी असो किंवा बरेचसे दलित नेत्यांनी इतके भयंकर रिमार्क की राजपूतों की लडकी अब हमारे घर में बर्तन मांजते, मी ते बरेचसे माझ्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी टाकलेल्या आहेत बऱ्याचदा. मी वारंवार सांगतोय, ही जी पद्धत आहे ना, ही सवर्णांच्या स्त्रियांबद्दल जी बोलायची. आणि राहिला प्रश्न ज्यांना असं वाटतं की केवळ हा ब्राह्मणांच्या पुरता मर्यादित प्रश्न आहे किंवा मुक्त चित्रपट आला होता, त्या मुक्त चित्रपटामध्ये सुद्धा असाच डायलॉग आहे, पण तो ब्राह्मणाला उद्देशून नाही, ते कोलते पाटलाला म्हणून म्हटलेलं आहे की अशाच पद्धतीचं त्याच्यामध्ये सुद्धा हे आहे की तुमच्या मुलीला किंवा आमचा जावई करून घ्याल का वगैरे. ह्याला खूप जास्त सामान्य बनवलं जातं ह्या गोष्टीला. शरद तांदळेसारख्या राक्षसांचा राजा रावण अशा ज्या कादंबऱ्या निघतात त्यामध्ये सुद्धा उच्चकुलीन स्त्रिया भोगणे याला खूप जनरलाइज, खूप सामान्य त्याला नॉर्मलाइज करण्याचा प्रयत्न केला जातो, बलात्काराच्या स्वरूपात सुद्धा भोगण्याला. आणि अशा पद्धतीनं समाजामध्ये मानसिकता खोलवर रुजवण्याचा प्रयत्न केला जातो की तो तुमचा अधिकार आहे आणि तुम्ही त्या भोगल्याच पाहिजे.
आता यामध्ये जर का आपण बघितलं की जसं मी सांगितलं की केवळ हा याच्यापुरता ब्राह्मणांपुरता मर्यादित प्रश्न नाही आहे, तर तुम्हाला लक्षात येईल की हे महिलांवरचे रिमार्क हे खूप वाढत चाललेले आहेत. एक आदिवासी समाजाचा युवक उठतो आणि एका धनगर समाजाच्या नेत्याला फोन करतो. आरक्षणाच्या लढाईच्या संदर्भात त्यांचा वाद चाललेला असतो आणि ती ऑडिओ रेकॉर्डिंग खूप व्हायरल झाली आणि समोरचा त्या नेत्याला म्हणतो, धनगर समाजाच्या तरुण युवा नेत्याला, की तुमची पोरगी द्याल का, आमचं तुम्ही आरक्षण घेताय तर तुमची पोरगी द्याल का. तो रिमार्क आदिवासी धनगराला करतो, तशा पद्धतीचं वक्तव्य. असं नाही आहे की it's not about only Brahmins. प्रत्येक व्यक्ती हा दुसऱ्याची पोरगी मागतो. रस्त्यावर पडल्यात का पोरी? अशा म्हणजे ही जी आदिम अश्मयुगीन मानसिकता आहे की तुमच्या पोरी द्या आम्हाला भोगायला, ही जी अब्राहमिक मानसिकता आहे ती त्या कबिल्यांमध्ये चालायचं की व्यवहारासाठी मुली बायका एक्सचेंज केल्या जायच्या. तुम्हाला लाजा वाटतात का भडव्यांनो? कुठल्याही समाजाच्या मुली तुम्ही मागता. तो लक्ष्मण माने नावाचा कादंबरीकार, संजय राऊतांचा आदर्श, तो म्हणतो की आता पाटलाच्या पोरी नाचवण्याची वेळ आलेली आहे, त्यांना आम्ही आता नाचायला शिकू. किती मराठ्यांचं रक्त खवळलं मला त्याच्यात कल्पना नाही. या लक्ष्मण मानेवर स्वतःवर बलात्काराचे आरोप आहेत, तेही आदिवासी मुलींसोबत केलेले आहेत हॉस्टेलवर, आणि त्याचा काही बोबाटा झाला नाही. त्याच्या त्या बलात्काराचा बरोबर बोबाटा झाला आणि त्याच्या वाक्याचा सुद्धा काही मराठ्यांनी सिरियस घेतला नाही. सिरियस घ्यायला तो का ब्राह्मण आहे का? लगेच कुठे जर का मराठ्यांनी एखाद्या मराठ्याने रिॲक्ट केला, एखाद्या हिंदुत्ववादी मराठ्याने रिॲक्ट केलं एखाद्या काँग्रेसच्या नेत्यावर किंवा इतर कुठल्या नेत्यावर, तर लगेच कोश्यारीच्या वेळेस तू कुठं होता आणि इथं कुठं होता आणि तिथं कुठं होता. अरे भोसडीच्या लक्ष्मण मानेच्या वेळेस तू कुठं होता? तो इतकी घाण रिमार्क करतोय तो तुझ्या समाजाच्या स्त्रियांबद्दल, तेव्हा तू कुठं होता? का चालते त्याचा तो रिमार्क? आजही गौतमी पाटील किंवा इतर पाटील नाव लावलेल्या नर्तकी जेव्हा व्यासपीठ माफ करा, रंगमंचावर नाचतात, व्यासपीठ नाही ते रंगमंच, त्या रंगमंचावर त्या नाचतात, तेव्हा त्या रीलच्या खालच्या कमेंट की पूर्वी पाटील बायका नाचवायची, आता आम्ही पाटलाच्या बायका. पहिली गोष्ट तर त्या नाचणाऱ्या पूर्वी पाटलाच्या आहेत का? तर त्या काही पाटलाच्या नाही आहेत घडी. पाटील आडनाव लावून कोणी पाटील होत नसतं. पाटील घरंदाज असतात. पाटील असे असे असतात, पाटील बघून घ्या, नखशिखांत बघून घ्या, असे पाटील असतात. तर ते भोसडीचे जे लिहितात की पाटलाच्या पोरी नाचवणार, तुमच्या लायक्या नाही आहेत अजूनही खूप it's long way to go. पाटलाच्या पोरी नाचवायच्या गप्पा करू नका तुम्ही. तुम्ही इतर जातींच्या मुलींबद्दल, देवी देवतांबद्दल, धर्मग्रंथांबद्दल इतकं हाणून पाडून सीता चरित्र्यावर तुम्ही, सीता माता हे आमची, तिच्या चरित्र्यावर तुम्ही इतके घाण टिप्पण्या करता, तुमचा पेरियार करतो. 1957मध्ये पेरियारनं संविधान जाळलं होतं. तो संविधान जाळ्या तो आणि त्याचं उदाहरण दिलं जातं की पेरियार साहब कहते थे, तो स्वतःच्या पोरीसोबत लग्न करणार. उन्होंने कहा है मंदिरों को तोड दो, मूर्तियों को. अरे कुठं चाललोय आम्ही? आपल्या देशाला न्यायालयीन हुकुमशाही आणि झुंडशाही चालवते. हे माझं वाक्य नेहमी लक्षात ठेवा. नेहमी झुंडशाही ठरवते कोणाला मारायचं, कोणाला हाणायचंय, कोणाला काय करायचंय, कोणाच्या रिमार्कवर रिॲक्ट करायचं, कोणाला नाही करायचं. या देशामध्ये उपद्रव मूल्य हे लोकशाहीच्या पेक्षा खूप वर आहे. आज आपल्याकडे उपद्रव मूल्य नाही. हेच कारण आहे की सवर्णांचे असो, ब्राह्मणांचे असो, ब्राह्मण सवर्ण समजा एकच, हे जे स्त्रियांवर आणि एखाद्या जातीच्या स्त्रियांवर कमेंट झाली ना की दुसऱ्या जातीत लोक म्हणतात आम्हाला काय त्याचं काय देणं घेणं आहे आम्हाला, जोपर्यंत आमच्या घरापर्यंत विषय येत नाही. आता लोक म्हणतील की बाबा हे जे आता अलीकडे त्या सक्षमची हत्या झाली, बघा जातीवाद अजून जिवंतच आहे, त्या लव्ह मॅरेज केलं म्हणून त्याची हत्या झाली. हा जो जातीय रंग दिला जातो, जातीतून त्याची हत्या झाली. अरे कुलकर्ण्याचा पोरगा मारला रे पाटलांनी कोल्हापूरला, तेव्हा तर नाही उचललं लोकांनी जातीवादी म्हणून. अरे त्याच भागामध्ये एका दलित समाजाच्या वडिलांनी मुलीला आणि जावयाला गोळ्या घातल्या आता काही महिन्यांपूर्वी, तो मुद्दा नाही उचलला तुम्ही. Honour killing has nothing to do with the caste, एक लक्षात घ्या. ऑनर किलिंग म्हणा किंवा या जो लग्नाचा विरोध असतो ना तो आईवडिलांचा, हा जातीच्या आधारावर नसतो. मुलीने जातीत सुद्धा लग्न केलं ना तरीही आईवडील विरोध करतात. त्याची हजारो उदाहरणं आणि हजारो अशा पद्धतीच्या ऑनर किलिंग झालेल्या असताना केवळ जात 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 करता तुम्ही, तुम्हाला लाजा तर नाहीतच आहे. हा जो सडलेला चौथा स्तंभ आहे, अरे मी मराठा आहे, तुमच्या मते सगळ्यांच्या मते मराठा उच्चकुलीन जाती पाटील आहे मी. अरे माझ्या लग्नाला विरोध जेव्हा झाला ना तेव्हा तिथल्या PIचा मला फोन जेव्हा आला होता त्यांनी मला विचारलं होतं की माझ्या लग्नाच्या विरोधात मोर्चा कसा काय निघाला, म्हणजे काय कसं काय म्हणे हे लोक तुमच्या याच्यात विरोधात, म्हणजे इतकंपर्यंत मी विरोध बघितला नाही. म्हटलं हो ते समता परिषद संभाजी ब्रिगेड, तर माझ्या विरोधात जैन समाजाचा मोर्चा निघाला होता. जैनांचा उल्लेख होता, माझी पत्नी जैन समाजाची आहे. तर मग बघा बघा जातीचा विषय, जर का जातीचा विषय असता तर ह्याच समाजातली मुलगी काही आता अलीकडे एक विषय झाला, एका मुसलमानाने नेली, भंगार गोळा करायचा पोरगा आणि अल्पवयीन मुलगी नेली, तेव्हा पोलीस स्टेशनवर मोर्चा निघाला नाही. आमच्याच मुलांनी, आमच्याच सहकाऱ्यांनी, आमच्याच तिथं बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी त्या मुलीला सोडवलं. अल्पवयीन होती, तिला परत आणलं, केसेस वगैरे वगैरे सगळं जे काय झालं ते. मग एका मराठ्याच्या विरोधात मोर्चा काढणारा समाज हा मुसलमानाच्या विरोधात का मोर्चा काढत नाही? कारण की तिथे प्रश्न जातीचा नव्हता, तिथे प्रश्न चावीचा होता. समता परिषद माळ्यांची, संभाजी ब्रिगेड मराठ्यांचं, पोरगी जैनाची. माझ्या विरोधात लोक नेतृत्व करणारी संघटना कोणती? तर भाजपाचा नेता, OBC संघटनेचा. कारण काय? कारण राजकीय विरोध. त्या राजकीय विरोधाला रंग देताना काय तर जैन समाज हा पुढे केला त्यांनी. सगळ्यांना माहिती आहे माझं काम. PI साहेब म्हणतात तुम्ही हिंदुत्ववादी आहेत का? अच्छा अच्छा, हा अच्छा, म्हणून हा एवढा सगळा तमाशा चालू आहे. Okay okay.
आता याच्यातून आपल्याला काय लक्षात येतं की जातीय रंग जो दिला जातो ना, त्याला एक खूप मोठं त्याला राजकीय कारण असतं त्याच्यामागे, खूप मोठं पॉलिटिकल इश्यू असतात. हे मी स्वतः भोगलेलं आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे. बरं, कित्येक इंटरकास्ट मॅरेजेस राजी खुशीनं झालेले आहेत. मी आता काही दिवसांपूर्वी एका कुटुंबात मुक्कामी होतो, ब्राह्मण कुटुंब होतं, त्यांची जी सून होती ती बंजारा समाजाची होती. खूप चांगलं आहे त्यांच्यात आणि अरेंज मॅरेज आहे विशेष म्हणजे. आणि अशा खूप प्रकरणं, इतक्यात मी बरेचसे इंटरकास्ट मॅरेजेस पाहिले, त्यांना काही देणे घेणे नाही, काही सोयर सुतक नाही आहे आणि चांगले घरंदाज लोक, इकडचेही तिकडचेही, आणि कुठल्या जातीचं कोणासोबत. हे जे तुम्ही जो रंग देताय ना हा, की बाबा त्या मारणाऱ्यांची मानसिकता, त्यांना पण चार प्रश्न विचारणार, तुम्ही केवळ जातीच्या आधारावर मारलाय का? त्यांची पण उत्तर वेगळी असतात की बाबा नाही आम्हाला हा नको होता. खूप काही काही कारणं असतात त्याच्या मागं, काही असं नाहीये की बाबा ऑनर किलिंग झाली म्हणजे त्याला केवळ जातच कारणीभूत आहे. त्याला जात कारणीभूत मग तुम्ही ओढून ताडून त्याला मग करता की बाबा जात कारणीभूत आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे समजा जात कारणीभूत आहे, आपण पकडू 5 मिनिटासाठी की बाबा या ऑनर किलिंगच्या मागे सुद्धा जात कारणीभूत आहे, तर ती जातीवादी मानसिकता त्या कुटुंबापुरती मर्यादित आहे, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. जातीलाच जात वैरी. मी तुम्हाला ज्या जाती एकाच कॅटेगरीमध्ये येतात, SC ST मध्ये येतात, OBC OBC मध्ये येतात, त्याच्यात सुद्धा ऑनर किलिंग झालेलं तुम्हाला दाखवतो. तर ती मानसिकता त्या कुटुंबापुरती मर्यादित असते, त्या अख्ख्या समाजावर खापरणं फोडण्याची किंवा या संपूर्ण समाजामध्ये जाती व्यवस्था अजूनही कायम आहे असं म्हणण्याची आवश्यकता नाहीये. आजही हजारो वर्ष जुन्या प्रथा परंपरी समजा परंपरा प्रथा जर का आज पाळल्या जात असतात म्हणजे अख्खा समाज त्या प्रथा परंपरा पाळतो, आजही समाजाची तीच अवस्था आहे. हे जे तुम्ही जे या गोष्टीला जे व्यापक स्वरूप देता ना, ह्या अत्यंत गाढवपणा आहे, मूर्खपणा आहे. आज कोणी या गोष्टी पाहत नाही. एखाद दुसरी घटना उचलून त्याला तुम्ही सार्वजनिक करणं, त्याला तुम्ही प्रातिनिधिक उदाहरण म्हणून ठेवणं, त्याला तुम्ही आपल्या देशाचं उदाहरण म्हणून ठेवणं हे कितपत योग्य आहे? हे तुमची अल्पमतीचा प्रत्यय देणारी गोष्ट आहे. या देशामध्ये घडणाऱ्या हजारो इंटरकास्ट मॅरेजेस, या देशामध्ये होणाऱ्या हजारो सामान्य लग्न, अरेंज मॅरेजेस, त्या गोष्टी सोडून तुम्ही एक ऑनर किलिंग पकडता आणि म्हणता बघा आजही देशामध्ये हीच परिस्थिती आहे. मग जर का या देशामध्ये हीच परिस्थिती आहे तर तमाम सगळ्याच्या सगळ्या दलित नेत्यांची, जवळपास सगळ्याच्या सगळ्या दलित नेत्यांच्या बायका ब्राह्मणांच्या कशा आहेत? आजही बघा ना तुम्ही कुठलाही दलित नेता उचलून बघा, त्याची पत्नी बघणार तर ती ब्राह्मणाचीच आहे. मग याचा अर्थ ब्राह्मणांनी तुम्हाला मुली दिल्या का दिल्या? हा, कारण की मुलगा सक्षम होता, त्यांना वाटलं असेल कुठेतरी की बाबा हा सक्षम आहे, याला पोरगी दिली पाहिजे, हा भविष्यात मोठा नेता होणार आहे, अजूनही मोठं राजकारण करणार आहे, अजूनही आमच्या समाजाला घोडे लावणार आहेत, म्हणून पोरी दिल्या तुम्हाला. मग त्या ज्या लोकांनी दिला त्याला तुम्ही प्रातिनिधिक उदाहरण म्हणून तुम्ही असं प्रेझेंट करता का की अरे बघा बरं ब्राह्मणांनी आता मुली दिल्यात, आता सगळं सॉर्ट आउट झालं? नाही, अजूनही तुम्ही तिथंच म्हणताय की जब तक कोई ब्राह्मण जब तक लडकी नाही देता. अरे म्हणजे आम्ही सवर्णांनी जातीवाद मिटवण्यासाठी काय एक्स्ट्रा मुली जन्माला घालायच्या का आता तुम्हाला द्यायसाठी? जो सक्षम असला त्याला मुलगी भेटल, जो खंबीर असला त्याला मुलगी भेटल. आणि तुम्ही जर का म्हणताय की केवळ आम्हाला आता लग्नात आरक्षण द्या, आणि उद्या चालून देतीलही, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षणची मागणी होत आहे, तिकडे 75% आरक्षणची मागणी होते MP मध्ये, त्याच्यात ॲफिडेव्हिट दिलं भाजपाने आणि त्याच्यात सांगितलं की बाबा प्रभू रामचंद्राच्या काळापासून आमच्यावर अन्याय अत्याचार चालू आहे, शंभुकाचा वध झालाय, म्हणून आम्हाला आता आरक्षण भेटलंच पाहिजे. तर अशा पद्धतीनं भविष्यामध्ये लग्नात आरक्षण मागतीलच. मला तर 100% तशी गॅरंटी वाटते. सवर्णांनी आता साल्याने संन्यास घ्या, सगळ्यांनी बघा भगवे कपडे आणि बघा हिमालयाची वाट.
साध देती हिमशिखरे, ती परिस्थिती आपल्यावर ओढवणारच आहे. अशा पद्धतीनं स्त्रियांचे हे विटंबन जे होतंय स्त्रियांच्या संदर्भात, अरे त्यांना स्वतःची मतं आहेत का नाही, त्यांना स्वतःला काही चॉईस आहे का नाही, आणि त्यांच्या चॉईसनं त्यांनी करावं का त्यांनी आता त्याच्यातही बघून हे करावं की बाबा नाही नाही मी आता मला जातीवाद मिटवायचा आहे, आता मला जातीअंताची लढाई लढायची आहे, आता मी कुठल्या तरी या मुलासोबत SC ST किंवा अदर कास्टचा मुलगा बघून मी त्याच्याशी लग्न करणार तर त्याच्याशिवाय जातीअंताची लढाई होणार नाही, असं काही तुमची. आणि लग्नच कशाला मग? बरेच लोक याला फार पॉझिटिव्हली घेतात, नाही नाही पाटील असं नाही, इंटरकास्ट मॅरेज झालेच पाहिजे, इंटर खुश करण्यासाठी द्यायचे, मग लग्नच कशाला, तशाच द्या ना, खुशच करू द्या ना मग. तर हे भडवेगिरी बंद झाली पाहिजे. कोणीही अशा पद्धतीची टिप्पणी करत असेल की तुमची मुलगी देणार का, मी तर या मताचा आहे, त्याचे हातपाय तोडले पाहिजे थेट. भडव्या आमची पोरगी का रस्त्यावर पडलेली आहे का तुला द्यायला, भोसडीची आहे. अशा पद्धतीची टिप्पणी कोणी करूच कसं शकतं? पाय पकडून डोक्यावर आपटायला पाहिजे साल्याला. तुमच्या लायकी आहेत का रे? का तुम्ही अशा टिप्पण्या करू शकता? म्हणजे तुम्हाला वाटतंय काय म्हणजे आमच्या पोरी म्हणजे तुम्ही काय समजता स्वतःला? अरे मुलगी घरची इज्जत असते, जरा तोंड सांभाळून बोला. हलकटांनो, लाजा बाळगा जराशे. अशा पद्धतीच्या टिप्पण्या करणे की तुमच्या मुली द्याल का, कुत्र्यासारखे तुडवले पाहिजेत, पायाला गळ्यात पट्टा घालून हिंडवले पाहिजेत, पायाला दोर बांधून साले गाडीनं फरफटत नेले पाहिजेत. कोणत्याही जातीच्या मुलीबद्दल अशा पद्धतीची टिप्पणी कोण कसं करू शकतं? हा कुठला संविधानिक अधिकार आहे? कुठलं भुंकण्याचं स्वातंत्र्य आहे? हे कुठलं तोंडानं हागण्याचं स्वातंत्र्य भेटलंय तुम्हाला? तर यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे, अशा पद्धतीच्या टिप्पण्या होऊ नये. आणि ह्या ज्या सर्रास होत आहेत, सर्रास तुमच्या पोरगी द्या, तुमच्या पोरी द्या, तुमच्या पोरी द्या, तुमच्या पोरी द्या, अरे तुम्ही लागून कोण गेले? तुम्हाला भेटत नाहीत का झाल्यांना? स्वतःला सक्षम बनवा ना. त्यामुळे समाजाला स्वतःच्या बुद्धीने विचार करायचा आहे. समानतेचा अर्थ काय आहे हे समजून घ्यायचं. समानतेचा अर्थ म्हणजे तू मार आणि मी मार खातो असा होत नाही. समानतेचा अर्थ म्हणजे खालच्याला वर घेणं असते, आपण खाली जाणं नाही. समानतेचा अर्थ समाजाने समजून घेतला पाहिजे. खरी समानता समाजामध्ये आली पाहिजे, यासाठी प्रयत्नरत असले पाहिजे. समानता म्हणजे हातभर जीभ बाहेर काढून चाटणे नाहीये. हे भाजप आणि भाजप समर्थकांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचे आहे, जे की भाजपचे समर्थक लक्षात घ्यायच्या मानसिकतेत दिसत नाहीत. ज्या पद्धतीने गवईच्या स्टेटमेंटचं हे होतं समर्थन होतं, ज्या पद्धतीने अशा स्टेटमेंटच्या विरोधात भाष्य केले जात नाही, ज्या पद्धतीने MPच्या ॲफिडेव्हिटच्या विरोधात कुठे कोणी भाष्य करताना दिसत नाही, अशा पद्धतीने खूप साऱ्या घटना, खूप साऱ्या गोष्टी आपल्या लक्षात आणून देतात की भाजपा सुद्धा त्याच वाटेवर आहे. तर ह्या गोष्टी आजच थांबायला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा कडाडून विरोध व्हायला पाहिजे. माझे विचार पडत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.